खासदार हेमंत गोडसे यांना शिंदे गटाकडून उमेदवारी जाहीर होताच इगतपुरी तालुक्यात कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. नाशिकच्या जागेचा तिढा आज सुटला असून महायुतीकडून हेमंत गोडसे यांची उमेदवारी घोषित झाल्यानंतर इगतपुरी तालुक्यातील संपर्क कार्यालय येथे शिवसेनेचे माजी आमदार काशीनाथ मेंगाड यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होताच कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी हेमंत गोडसे यांचे लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली. हेमंत गोडसे हे तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी माहिती यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना माजी आमदार काशीनाथ मेंगाड यांनी सांगितली. या प्रसंगी माजी आमदार काशीनाथ मेंगाड, उपजिल्हा प्रमुख रघुनाथ तोकडे, तालुका अध्यक्ष संपत काळे, विधानसभा प्रमुख देविदास जाधव, संपर्क प्रमुख कुंडलिक जमदडे, माजी सरपंच संजय आरोटे, युवक नेते बाळा गव्हाणे, हरीश चव्हाण, तालुका संपर्क कार्यालय प्रमुख रमेश गायकर, ज्ञानेश्वर जमदडे आदी उपस्थित होते.
जे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, युतीचे महायुतीचे शिल्पकार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज महायुतीचे उमेदवार म्हणून नाशिक जिल्ह्याचे खासदार यांना तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि शिवसेना महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर निश्चितपणे हॅट्रिक या ठिकाणी हेमंत आप्पा करणार आहे. वीस दिवसामध्ये निवडणूक करताना शिवसेनेची गेल्या एक दोन वर्षापासून बांधणी आहे. गाव तिथं शाखा, शाखा बूथ प्रमुख हे सर्व आमच्याकडे तयार आहे आणि प्रत्येक गावामधून जास्तीत जास्त मतानं ग्रामीण भागामधून हेमंत आप्पाला जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतील आणि महायुतीचे उमेदवार म्हणून महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या लिडिंगनं उमेदवार येणार आहे यामध्ये निश्चितपणे हेमंत आप्पांचं नाव राहणार आहे. या ठिकाणी आम्ही या तिन्ही नेत्यांना खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो का नाशिकच्या विकासासाठी पुन्हा हेमंत आप्पांना तिकीट दिले म्हणून महायुतीचे तिन्ही नेते, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा आम्ही शिवसैनिक खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदनही करतो आणि आप्पा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असं या ठिकाणी मी आश्वस्त करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी इगतपुरी तालुका प्रतिनिधी भगीरथ अतकरी.